नमस्कार मैत्रिणींनो, नेहाज रेसिपीमध्ये तुमचे खूप खूप स्वागत. आज आपण तंदूर नान कसे बनवायचे ते बघणार आहे. ते पण आज आपण तव्यावर तंदूर नान बनवणार आहे. आजकाल नवीन ट्रेंड आलाय पाण्यावर तंदूर नान बनवायचे, तेच आज आपण तंदूर नान तव्यावर पाणी घालून कसे बनवायचे ते बघणार आहे. पाणी घालून बनवल्यामुळे जो चिवटपणा नानला येतो तो येत नाही, एकदम सॉफ्ट बनतात नान. चला तर मग वेळ न घालवता तंदूर नानची रेसिपी बनवायला घेऊया. पण त्याच्या आधी तुम्ही माझ्या चॅनल नवीन असाल, अजून माझ्या चॅनल लाईक शेअर सबस्क्राईब केला नसाल तर खाली लाईक शेअर सबस्क्राईबचं बटन आहे ते क्लिक करा. त्याच्याबद्दल बेल आयकनचं बटन आहे तेही क्लिक करा, म्हणजे ह्याच्या पुढचे माझे जे जे नवनवीन व्हिडिओ येतील त्याचे नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला येत जाईल. स्टफिंग बनवायला हे चार बटाटे स्वच्छ धुवून मी कुकरला लावते. कुकरला लावून दोन शिट्ट्या करून ते शिजवून घेणार आहे. बटाटे शिजत आहेत तोपर्यंत आपण हे पीठ भिजवून घेऊया. एक वाटी मैदा घेतला आहे मी, त्यात चार चमचे दही टाकले, मीठ टाकले चवीनुसार आणि पाव चमचा बेकिंग पावडर टाकले. सर्व मिक्स करून घ्यायचं आहे व्यवस्थित. मिक्स केल्यावर त्यात थोडं थोडं पाणी टाकून आपल्याला पिठाचा गोळा मळून घ्यायचा आहे. तेलाचा हात लावून थोडासा मळून घेऊ शकतो. मी तूप लावलं आहे, थोडंसं तूप टाकून मळून घेतलं आहे. आता अर्धा तास याला आपण झाकून ठेवूया. बटाटे पण आपले छान थंड झाले, त्याला हाताने स्मॅश करून घेते मी. तुमच्याकडे स्मॅशर असेल तर स्मॅशरने पण स्मॅश केला तरी चालेल. सर्व बटाटा छान स्मॅश झाला आहे. त्यात हे पनीर टाकते मी, कोथिंबीर टाकले, हळद टाकले एक चमचा, लाल तिखट टाकला एक चमचा, गरम मसाला टाकला एक चमचा, जिरेपूड टाकले, कसुरी मेथी टाकले पाव चमचा, ओवा टाकला चिमूटभर, कोथिंबीर, मीठ टाकून असं सर्व मिक्स करून घेतलं आहे. अर्धा तास झालं आहे पीठ आपण छान असं ठेवलेलं. हाताला थोडंसं तेल लावून परत ते पीठ आपल्याला छान असं मळून घ्यायचं आहे. असे आपण इक्वल गोळे करून घेऊया. सहा गोळे होते त्याचे. हाताला तेल लावून असा एक गोळा घ्यायचा आहे, त्याला असं आपल्याला खोलगट अशी पारी बनवायची त्याची.
त्यामध्ये हे आपल्याला मिश्रण भरायचं आहे पनीर आणि बटाट्याचं जे केलं आहे. ह्याच्यात तुम्हाला कांदा पाहिजे तर कांदा पण टाकू शकता. जेवढा गोळा आहे तेवढंच सारण भरायचं आहे आपल्याला. आणि त्याचं असं तोंड बंद करून घ्यायचं आहे. असे गोळे करून घ्यायचे. एका ताटावर ठेवून देते मी. असं बंद करून घ्यायचं आहे आणि असे सर्व गोळे करून घेते. असे आपले सगळे गोळे बनवून तयार आहेत. आता आपण लाटायला घेऊया. सर पॅन पण तापायला ठेवले. आता थोडंसं पीठ लावून लाटून घेते मी, कारण त्यात स्टफिंग आहे म्हणून थोडं आपल्याला पीठ लावायचं आहे. जर बिना स्टफिंगचं तुम्ही बनवत असाल तर तसं पण बनवू शकता. मग आपल्याला पीठ लावायची एवढी जरूरत लागत नाही. स्टफिंग लाटणीला चिटकू नये म्हणून मी पीठ लावून घेतलं आहे. तुम्हाला कोणत्या शेपमध्ये नान पाहिजे तसे बनवायचे आहेत. मी हा एक थोडा ओव्हल शेपमध्ये बनवला आहे, राऊंडमध्ये पण तुम्ही बनवू शकता. आता हाताला थोडंसं पाणी घेऊन पाणी लावलं आहे मी, म्हणजे हे कलोंजी आणि कोथिंबीर आपली लगेच चिटकेल त्याला. थोडंसं पाण्याचा हात लावून कलोंजी टाकून घेते आणि थोडीशी कोथिंबीर पण टाकून घेते. आणि आपल्याला एकदाच त्याच्यावर अशी लाटणी फिरवायची आहे, म्हणजे सर्व कलोंजी आणि कोथिंबीर त्याला चिटकेल. असा आपला नान लाटून तयार आहे. आता ह्याला आपण बाजूला काढून ठेवूया. चाळणीवर एका काढून ठेवते मी. आता दुसरा एक लाटून दाखवते. ह्याला पण थोडंसं पीठ लावलं आहे मी आणि असा थोडासा गोलसरच लाटते मी, एकदम पण लांबट असा लाटत नाही आहे, ओव्हल शेपमध्ये. हा पण आपला लाटून झाला आहे. एकदम अलगद हाताने लाटायचं आहे, म्हणजे स्टफिंग बाहेर येत नाही. आता ओला असा पाण्याचा हात लावला आहे मी. तुमच्याकडे जर ब्रश असेल तर ब्रशनी पण लावू शकता. आणि ही कलोंजी टाकते त्याच्यावरून आणि थोडीशी कोथिंबीर टाकते. कलोंजी आणि कोथिंबीर टाकून एकदा आपल्याला त्याच्यावर अशी लाटणी फिरवून घ्यायची आहे, म्हणजे सर्व व्यवस्थित चिटकतं त्याला. आता हे दोन्ही नान आपले लाटून झाले आहेत. आता गॅसवर हा तवा ठेवला आहे, तवा पण आपला छान तापला आहे. त्यात हे पाणी टाकलं आहे मी अर्धा कप आणि त्याच्यावर असा नान टाकला आहे आणि एक मिनिट असं झाकून ठेवायचं आहे. झाकण ठेवल्यामुळे नान असं छान सॉफ्ट होतो, चिवट लागत नाही खाताना. असा नान आपला दोन्ही साईडने छान असा भाजला आहे. आता दुसरा नान घालते मी. पाणी टाकलं आहे अर्धा कप, नान टाकलं आहे त्याच्यावर, एक मिनटं झाकून ठेवलं आहे. झाकल्यावर असं एक मिनिटांनी झाकण काढून पलटून घ्यायचं आहे. दोन्ही साईडने छान असा भाजून घ्यायचा आहे नान.
खाली उतरून त्याला बटर लावलं आहे मी. अजून एक शेकवून दाखवते. तव्यावर पाणी टाकून असा नान टाकलं आहे, झाकण ठेवायचं आहे. एक मिनिटांनी झाकण काढून आपल्याला पलटी करून घ्यायचं आहे नान आणि दोन्ही साईडनी छान असा शेकवून घ्यायचा आहे आणि खाली उतरून त्याला आपण बटर लावून घेणार आहे. असे पाण्यावर बनवलेले आपले तंदुरी नान रेडी आहेत, स्टफ तंदुरी नान. कशी वाटली तुम्हाला ही रेसिपी कमेंटमध्ये मला नक्की कळवा. आवडली असेल तर एक लाईक शेअर नक्की करा. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, म्हणजे असे छान छान व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळतील.